सभासद बखरीमध्ये पुढे असा उल्लेख आहे की महाराजांनी स्नान केलं, भोजन केलं आणि महाराज भेटीसाठी गड उतार झाले. तेव्हा महाराजांनी पायात चोळणा, डोक्यावर मंदिर, त्यामध्ये तोडा आणि जरीची कुर्ती परिधान केली होती. तेव्हा महाराजांच्या एका हातात बिचवा आणि एका हातात वाघनख होतं आणि महाराजांच्या सोबतीला संभाजी कावजी महालदार आणि जीव महाला हे दोघे जण होते. तेव्हा त्या दोघांच्याकडेही एक तलवार, एक ढाल आणि एक पट्टा होता. अफजल खान जेव्हा भेटीसाठी शामियान्याकडे येत होता तेव्हा त्याच्यासोबत जवळपास हजार ते दीड हजार बंदूकधारी होते. ते पाहून पंताजी गोपीनाथ खानाला बोलले की एवढी फौज पाहून राजा दहशत खाईल आणि गडावर परत निघून जाईल, अशाने भेट होणार नाही. राजे तिकडून दोन लोक सोबत घेऊन येतील, इकडून आपण दोन लोक सोबतीला घेऊन जावं, भेटून काय ती तजवीज करावी. हे ऐकल्यानंतर खानाने कृष्णाजी भास्कर व सय्यद बंडा या दोघांसमवेत आणखीन दोन लोक सोबतीला घेतले आणि खान पालखीतून शामियान्याकडे निघाला.
कण कण रुद्र बनला शिवरायांचा आधार.